वादळी वाऱ्यात घराचे व झाडाच्या नुकसानी संदर्भात पंचनामा झाला किंवा कसे याची विचारणा केली असता तलाठ्यानं अक्षय कसबे याला जातीवाचक शिवीगाळ केली. हा प्रकार बुधवारी मोहोळ तालुक्यातील नरखेड येथे बुधवारी सकाळी 11 वाजता घडला. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये तलाठी चंद्रकांत मोटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: मोहोळ तालुक्यातील नरखेड भीमानगर येथील रहिवासी अक्षय जालिंदर कसबे बुधवारी सकाळी नरखेड येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ मनोज मोटे व निलेश राऊत यांच्या समवेत थांबला होता. त्यावेळी तिथे आलेले तलाठी चंद्रकांत मारुती मेटे यांना त्याचा मित्र मनोज मोटे यांच्या शेतात वादळ वाऱ्यात झालेल्या नुकसानीचा पंचनामा झाला का, अशी विचारणा अक्षय कसबे यांनी केली. यावेळी तलाठी चंद्रकांत मोटे यांनी कसबे याच्या जातीवर जाऊन मला रस्त्यात अडवून पंचनाम्याची माहिती विचारायला तू काय जहागीरदार लागलास काय? तुमची जात मागून खाणारी, माझ्यावर रुबाब करतोस काय, असे म्हणून हाताने चापट मारून तुला काय करायचे आहे ते कर असे म्हटले. या प्रकरणी अक्षय कसबे याचा जात वर्ग ज्ञात असताना तलाठी चंद्रकांत मोटे यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी तलाठी चंद्रकांत मोटे याच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. सोलापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.